पास टाइम है और हर किसी का एक्सपीरियंस सुनने के लिए आपके पास टाइम नहीं है। सोचिए कि अगर हम हर किसी का अगर रिजल्ट सुनते हैं तो हमें भी पॉजिटिव फील होता है। अगर ये कर सकते हैं तो हम क्यों नहीं। इसलिए लास्ट तक रुकना है, भले आपको काम है, आपका वीडियो बंद करके आपका काम करते करते सुनिए, लेकिन रिजल्ट सुनना बहुत जरूरी है और लास्ट तक रुकना है। अभी आपको किसी को आपका खुद का रिजल्ट यहाँ पे शेयर करना है या जो कोई नए पार्टिसिपेंट है उनका परिचय करवा के देना है तो हैंड है। टोटल हमारे यहाँ 70 थे हैंड राइज वर्कआउट के लिए और हम बोलते हैं आपका रिजल्ट शेयर कीजिए या आपका परिचय करवाए, तो कोई नहीं यहाँ पे हैंड राइज करते। तो हैंड राइज करते चलिए, खाली वर्कआउट के लिए क्यों हमारा हैंड राइज करना है? अपना आपको हर किसी को रिजल्ट तो आया है ना, तो रिजल्ट यहाँ पे शेयर करते चलिए। Yes sir, good morning. Good morning ma'am.
Good morning.
Yes, good morning sir. जबरदस्त जबरदस्त, आज एकदम जोडीने आणि गोडीने वर्कआउट तुम्ही सर्व रॉयल्सला गाईड केलेला आहे सर. येस सर, सर्व आपला परिचय करून द्या, आपले नाव, आपण कोठून आहात?
ओके, मी सुधाकर नानासाहेब कांबळे, खेड रत्नागिरीवरून बोलतोय. मी सध्या सहाय्यक शिक्षक म्हणून सैनिक स्कूल जांभळी या ठिकाणी कार्यरत आहे. माझे ग्रेट कोच आहेत Nandu Nagare sir, Santosh Chavan sir, Mohan Dahifale sir.
Yes, खूप त्यांची आपल्याला टीम लाभलेली आहे sir.
Yes madam.
Yes sir, किती दिवस झाला आपण या फॅमिलीशी जॉईंट आहात?
मॅडम, 4 जुलै पासून मी म्हणजे जवळजवळ 7 ते 8 महिने झाले मी याच्यामध्ये आहे, हर्बल मध्ये आहे. तर माझी सुरुवातीला मला बरेचशा काही डिसऑर्डर होत्या. नंदू नगारे सर हे माझे ग्रेट कोच आहेत, ते जवळच राहतात, माझ्या अगदी बाजूलाच राहतात. मग ते वर्ष दीड वर्ष या ठिकाणी ते वर्कआउट करत होते. मी मात्र खूप आळशी माणूस होतो. सकाळी 7-7:30 ला उठायचो, आंघोळ करायचं आणि मग शाळेमध्ये जायचं. म्हणजे आळशी जीवन होतं आमच्या दोन्ही फॅमिलीचं. नंदू नगारे सर सकाळी वर्कआउट करायचे, मला जवळजवळ ते वर्कआउट करण्यासाठी सारखे प्रोत्साहित करायचे. आल्यानंतर ते मला उठवायचे, उठ, तू कोणत्या जीवनशैलीमध्ये जगतोयस. म्हणजे जवळजवळ 1 वर्ष ते 1.5 वर्ष ते माझ्या पाठी लागले, पण मी ऐकत नव्हतो. मला पाठीच्या मणक्याचा आजार होता.
म्हणजे L3, L4, L5 याच्यामध्ये मणक्यामध्ये गॅप होते आणि त्याच्यामुळे मला ते उडता येत नव्हतं. तरी मग शेवटी नंदू सरांचं मी ऐकले एक दिवस आणि वर्कआउट करायला गेलो, पण मला अगदी पाय सुद्धा उचलत नव्हता त्या दिवशी. माझी पहिली क्लिप मला दाखवली ना नंदू सरांनी, तर त्यावेळी मला अगदी पाय सुद्धा उचलता येत नव्हता. तरी पण मी काय केलं, करत राहिलो. महिना 2 महिना केला तरी सुद्धा मला काही फरक पडला नाही. मी सकस संतुलित आहार 2 टाइम घ्यायचो. मग एक गावी गेल्यानंतर गावावरून इकडे येत असताना माझा जो पाय आहे तो पाय अजीब म्हणजे वेदना होत होत्या, मुंग्या पायाला येत होत्या, कमरेत त्रास होत होता, मला गाडी सुद्धा चालवता येत नव्हती. मी पाटणमध्ये येते वेळेस 1 तास गाडीमध्ये थांबवली, मला तिथं माझ्या फॅमिलीनं चोळलं वगैरे आणि मग नंतर मग मी 1 तासाभरानं आलो. पण मी नंतर कोणाचंच ऐकलं नाही, नंदू सरांचं ऐकलं नाही, कोणाचं ऐकलं नाही. आणि मी गुपचूप काय केलं, डॉक्टरकडे गेलो आणि माझे मामा चिपळूणचे आम्ही दोघेही या ठिकाणी MRI करण्यासाठी गेलो, कारण खूप त्रस्त झालो होतो, मला सोसच ना म्हणलं ही वर्कआउट करून सुद्धा होत नाही. मग त्याच्यानंतर मी MRI केला, डॉक्टरांनी सांगितलं अशा पद्धतीने की तुम्हाला न्यूरोसर्जनकडे जावे लागेल आणि न्यूरोसर्जनकडे गेल्यानंतर तुम्हाला 1 महिना ते 1.5 महिने ट्रीटमेंट घ्यावे लागेल, लाखो रुपये खर्च करावे लागतील आणि किंवा ऑपरेशन करणं शक्यच नाही, कारण या वयामध्ये तुम्हाला ऑपरेशन होणं शक्य नाही आणि ऑपरेशन केलं तरी बराचसा काय असा प्रभाव पडणार नाही. मी खूप टेन्शन मध्ये होतो. नंदू सरांना पण मी सांगितलं होतं, नंदू सर वैतागले होते माझ्यावरती. मग त्याच्यानंतर नंदू सरांनी वर संतोष चव्हाण सर, मोहन दहिफळे सर यांना सांगितलं की त्यांना ऐकायलाच तयार नाही, जरा दम काढत नाही किंवा थोडा वेळ अवधी घेत नाही, तर काय करायचं. मग मी तिथून MRI काढले, येते वेळेसच मला संतोष चव्हाण सरांचा फोन आला. संतोष चव्हाण सर म्हणले तुमचं समाधान झालं का, म्हणजे कशासाठी डॉक्टरकडे गेला होता, काही नका म्हणला, तुम्ही आता या सकस संतुलित आहाराबरोबर ती एकदा 3 टॅबलेट चालू करा, 1 महिना फक्त बघा, फक्त काय जातील 5-10 हजार रुपये जातील, लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा आहे. मग संतोष चव्हाण सरांचं मी तेवढं ऐकलं आणि नंदू सरांनी लगेच संतोष चव्हाणला हे सांगितलं होतं की असं अशा पद्धतीने तो ऐकना झाला. मग त्यानंतर मग मी लगेचच गोळ्या ऑर्डर केल्या आणि आम्ही दोघांनी या गोळ्या चालू करायला गेल्या. अगदी मला पहिल्या 15 दिवसात फरक जाणवायला लागल्यानंतर मी कंटिन्यू 3 महिने गोळ्या घेतल्या. आता माझा कसलाच आजार नाही, पूर्णपणे मी आता फिट अँड फाईन आहे.
येस, खूप छान सरांचा रिझल्ट आहे. मी सांगू इच्छिते, हा सरांचा मणक्याचा गॅप असलेला रिझल्ट इथे शेअर झालेला आहे. हा रिझल्ट आहे हा प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळा असू शकतो आणि ह्या सर्व रिझल्ट आलेला आहे हा फक्त सरांनी वजन कमी केल्यामुळे झालेला आहे बदल, कारण की येथे कोणीही डॉक्टर नाहीये, आपण आहोत सगळे आरोग्य सल्लागार. इथे तुमची बदलली जाते जीवनशैली. आणि सरांनी सांगितलं सगळ्यात महत्वाचं, मी आळशी होतो, आळशी होतो. मी तर म्हणजे म्हणच आहे बघा, आळस हा माणसाचा शत्रू आहे.
कारण की तुम्ही बाहेरच्या शत्रूंसोबत लढू शकता, आजूबाजूच्या शत्रूंसोबत लढू शकता, पण तुमच्या शरीरात असलेला आळस त्याच्याशी लढायचं काम तुम्ही स्वतः स्वतः आतमध्ये लढायचं आहे की बाबा त्या शत्रूला तुम्ही बाहेर काढायचं आहे, तुमच्या शरीरातून बाहेर काढायचं आहे. आणि सर स्वतः एक शिक्षक आहेत, सरांच्याकडे जबाबदारी आहे नवीन पिढी घडवायची. आणि सरांनी खरंच छान असा त्यांचा जो रिझल्ट आहे मणक्यातल्या गॅपचा, तर तो सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. हा फक्त सरांनी स्वतःची बदललेली जीवनशैली आणि वजन कमी झाल्यामुळे तुमचा हा रिझल्ट येत असतो. म्हणूनच इथे कोणीही डॉक्टर नाहीये, पुन्हा एकदा सांगते, हा सरांचा खूप छान आणि हा पाहू शकता जोडीचा रिझल्ट आहे, जोडीने आणि गोडीने 8 महिन्यातील सरांचा रिझल्ट आहे. सर, हा जो बदल आहे हा कसा वाटतोय आज आपल्याला?
मॅडम, खूप छान वाटतंय. माझं हे सगळं सर्व श्रेय माझ्या great coach Nandu sir, Santosh Chavan sir, Mohan Daypale sir यांना देत आहे. कारण या जर्नीमध्ये मला त्यांनी ओढलं, खूप आळशी असताना सुद्धा ओढलं. अगदी नंदू सर वर्कआउट केल्यानंतर ते वरच्या टेरेसवरून ते खाली येत होते, मी झोपलेला असलो तर ते माझ्या अंगावरचं अंथरूण सुद्धा ओढायचे. म्हणजे अशा पद्धतीने माझ्या पाठीमागे गुरुशिवाय पर्याय नाही. आपल्या जीवनामध्ये हे सर्व मी श्रेय देतो माझ्या जीवनामध्ये, ते माझ्या ग्रेट कोच सरांना देतो.
येस येस सर, कारण की गुरुशिवाय पर्याय नाही सर बोलले. पाहू शकता लहानपणी आपली काळजी घेत असतात आपले आई वडील आणि नंतर काळजी घेणारी असते आपली धर्मपत्नी आणि त्याच्यानंतर तिलाही आरोग्याची काळजी असतेच हो, पण आपले जे कोच असतात ना कोच, ते स्वतः फिट बनलेले असतात म्हणून त्यांना काळजी असते. मी तर फिट झालेलो आहे, माझ्या बरोबर माझे मित्र माझे नातेवाईक सुद्धा फिट झाले पाहिजेत. येस, खूप छान मॅडमांचा रिझल्ट इथे शेअर होत आहे. मॅडमांनी 74 kg पासून आपली ही लाईफ ती जर्नी चालू केलेली होती आणि आज मॅडमांचं 68 kg वजन आहे. खूप छान मॅडम, हा बदल घडवायचा असतो म्हणून आम्ही म्हणत असतो एकट्याने फिट नाही व्हायचं तर दोघांनी फिट व्हायचंय. आपण दोघं फिट झालो की आपलं कुटुंब फिट होणार आहे, कारण की चांगल्या सवयी आपण आत्मसात करणार आहोत. सर, आता तुम्ही तर सायन्स टीचर आहात ना सर?
नाही नाही, आर्ट आहे.
ओके, आर्ट्सच टीचर आहे. पण सर हे जे सगळे त्रास होते हे कशामुळे होत होते आपल्याला? जे वजन वाढलेलं होतं, हा मणक्यातला गॅप होता, हे कशामुळे होत होतं आपल्याला?
मणक्याची झालीच होतं. मी आता सध्या रनिंग मध्ये 52 आहे, 52 वर्ष रनिंग आहे. मी सतत ड्रायव्हिंग वगैरे भरपूर प्रमाणात करत होतो.
गावी जाणं येणं सर सतत हे होत होतं आणि वजन वाढलं होतं. आळस असल्यामुळे वजन वाढलं आणि त्याच्यामुळे हे सतत मला असा मणक्याचा त्रास होत होता. अगदी उठता बसता म्हणजे बसता सुद्धा येत नव्हतं मांडी घालून, म्हणजे टेबलवरती मी जेवत होतो. अशा पद्धतीने मला हा त्रास होत होता. मणक्याची पूर्ण झीज झाली डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. मग अशामध्ये हा शेवटचाच पर्याय मिळतो आणि मी शेवटी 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 हार्बलवरती मी माझा विश्वास ठेवला, कोचवर विश्वास ठेवला. म्हटलं आता काय शेवटी व्हायचं ते हो. आणि अशा पद्धतीने मला हा चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला. कारण माझे मामा सुद्धा चिंतित होते. मी ज्या वेळेला MRI करायला गेलो त्यावेळेला तो मामा सुद्धा बोलायला लागले, हा धावणारा पळणारा इतर कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमात तो धावणारा पळणारा माणूस हा जर असा अधोकम जर झाला तर मग काय अवघड आहे असं, तर ते सुद्धा टेन्शन मध्ये होते. परंतु मला पूर्णपणे गुरुनं मार्गदर्शन केले. अगदी तिथून बाहेर पडल्यानंतर दुसऱ्या एक अर्धा तासाच्या आतमध्येच मला फोन आला आणि अशा पद्धतीने त्यांची चर्चा झाली नंदू सर, चव्हाण सर, देपळ सरांची, आणि त्यांनी मला अशा पद्धतीने सांगितलं आणि खरंच मी ते विश्वास ठेवला. तेव्हापासून मला एकदम हेल्दी वाटत आहे, मी फिट आहे असं मला स्वतःला वाटतंय.
येस. आता सर तुम्ही बोलताय तुम्ही तुमच्या कोचवर विश्वास ठेवला. सर, हे सर्व जर्नी करताना तुम्ही तुमच्या मनाने काही केलं का हो?
मनाने करत केलंच नाही. सुरुवातीला पहिल्यांदा विश्वास गुरुवर ठेवला म्हणून 2 महिने केलं. म्हणलं या 2 महिन्याच्या जर्नीमध्ये तर माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, थोडा तर अगदी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तरी सुद्धा काय झालं नाही. पण शेवटी दोघे तिघे हे माझे सगळे कोच होते ना, यांनी मला चांगलंच हे केलं, बंडावून सोडलं आणि तुम्ही या याच्यामध्ये आलाच पाहिजे, हे करा ते करा. मग शेवटी 1 महिना ऐकलं, 1 महिना शेवटचा ऐकला, ते माझ्यामध्ये फरकच मला जाणवू लागला आणि तेव्हापासून मला आता पूर्णपणे आराम वाटतंय.
येस. आम्ही सर्वांना सांगत असतो स्वतःच्या मनाने काहीही करायचं नाही, आपल्या कोचचं मार्गदर्शन घ्यायचं असतं. कारण की तुमच्या वर जो व्यक्ती असतो ना पायऱ्या चढणारा, त्याला मग नक्कीच माहिती असतं की वरती उंचावरून काय दिसत आहे, काय दिसत आहे, किंवा तो वरची उंची तो मापू शकतो. पण तुम्ही जर ते खाली आहात तर तुम्ही वरच्याच व्यक्तीला विचारणार आहात ना की अरे बाबा अजून किती वर जायचंय. म्हणून आपल्या कोचला विचारायचं आहे, कारण की आपले कोच जे सांगणार आहेत ना ते 100% ऐकायचं आहे. तुमचे कोच तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन करणार आहे आणि त्या मार्गदर्शनानेच तुम्ही चालायचं आहे. सर, तुम्ही आता आपला हे सर्व छान बदल होण्याचं रहस्य काय आहे सर?
बदल होण्याचं म्हणजे माझे गुरु माझ्या शेजारीच आहे, मध्ये दोघांच्या मध्ये भिंतच आहे. त्याच्यामुळे आम्ही 24 तास एक साथ सोबत जवळजवळ 24 वर्ष जेव्हापासून सर्व्हिसला आहे तेव्हापासून आम्ही जवळजवळ दोघे एकाच गाडीवरती जातो. फक्त संध्याकाळीच काय जेवण केल्यानंतर विभक्त असेल, नाही तर 24 तास आम्ही सोबतच असतो. आमची अशी गुरु आणि शिष्याची आणि मित्राची म्हटलं तर घट्ट अगदी दोस्ती आहे.
येस, किती छान.
त्याला कोणी चॅलेंज केलेलं नाही आणि कधीही तुटणारी दोस्ती आहे.
येस, खूप छान. कारण की आपला मित्र आपल्या सोबत जर असेल ना तर आपण सर्व काही अशक्य गोष्टी शक्य करणार आहे. येस सर, आता हा तुमचा मणक्याचा जो एवढा छान असा रिझल्ट आलेला आहे, त्यासाठी आपण सर फॉर्म्युला 2 कुठला कुठला वापरलेला आहे?
हे basic eight formula 1, cell activator, joint support आणि मल्टीव्हिटॅमिन या टॅबलेट्स 3 महिने कंटिन्यू चालू ठेवल्या. आणि आता फक्त मल्टीव्हिटॅमिन आणि बेसिक एट तेवढं चालू आहे. 2 टाइम सकस संतुलित आहार घेतो, सकाळ आणि संध्याकाळ दोघंही फॅमिली आम्ही घेतो. आमच्या फॅमिलीला सुद्धा जॉईंटचा प्रॉब्लेम होता, म्हणजे टाचा दुखणे, गुडघे दुखणे, तिला सुद्धा मी जॉईंट सपोर्ट, सेल ऍक्टिव्हेटर, कॅल्शियमच्या टॅबलेट चालू केल्या, तिचा सुद्धा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झाला.
येस, सर्व पार्टिसिपेट ऐकू शकता. 20 दिवस आपण बेसिक किट म्हणजे फॉर्म्युला 1 वापरणार आहोत. त्यानंतर आपण 21व्या दिवसापासून फॉर्म्युला 2 वापरणार आहोत. तुमचे कोच जे तुम्हाला सजेस्ट करणार आहे तो तुम्ही फॉर्म्युला 2 घ्यायचा आहे, तेव्हाच तर तुमचा छान असा रिझल्ट येणार आहे. सर, आपण बोललात की सकस संतुलित आहार आपण किती टाइम घेत आहात आता?
2 टाइम घेतो.
येस, आपण टोटल किती केजीचा फॅट लॉस केलाय सर?
मी अगदी 6 ते 7 किलो वेट लॉस झालेला आहे माझा. आता मी आयडियल वेट वरती आहे.
येस, आयडियल वेटला आहेत सर आज. खरंच खूप छान, कारण की आयडियल वेटवर आल्यानंतर फिलिंगच खूप छान असते. आणि आज सर आता हे जे आता तुमच्या ज्या काही डिसऑर्डर होत्या त्या कुठे गेल्यात सर्व सर?
सध्या गायब झाले मॅडम.
येस, गायब होतात आपण म्हणतो. गायब होतात म्हणजे अशा की आपल्याला त्या जाणवत नाहीत. ती लाईफ चांगली होती की आजची लाईफ चांगली आहे सर?
आताची लाईफ मॅडम चांगली आहे.
येस, कारण की दुखणं कोणालाही नकोय. आम्ही तर म्हणू शत्रूलाही दुखणं नको आपल्या, कारण की एवढं सुंदर देवाने दिलेलं शरीर आहे आपलं आणि त्याला जर दुखणं लागलं ना तर ज्या वेदना असतात ना त्या व्यक्तीलाच माहीत असतात. आपण फक्त त्याच्यावर म्हणजे आपण त्यांना म्हणतो ना, आपण भेट देतो किंवा दिलासा देतो, बाबा बरा होशील, पण ज्याला ज्या वेदना आहेत ना त्या त्यालाच माहिती असतात. आणि सरांचा आज एवढा मणक्याचा गॅप होता, सरांना एवढा त्रास होता, पण आज आपण सर्व फॅमिली मेंबर्स पाहू इच्छिता की सरांनी एवढा सुंदर असा वर्कआउट जोडीने आणि गोडीने आपल्याला गाईड केला. सर, तो जो त्रास होता त्याच्यासोबत तुम्ही आज हा असा वर्कआउट करू शकला असतात का?
नाही नाही, बरोबर आहे. आज मी हेल्दी अँड फिट असल्यामुळेच हे वर्कआउट करणं मला शक्य झालेलं आहे. मॅडम, मी हे ज्या वेळेला मला वेदना होतो त्या अगदी कमरेपासून पायापर्यंत वेदना होतो, त्या अक्षरशः टेबलवर बसून जेवायचो. कधी कधी टेबलवर खुर्चीवर बसताना सुद्धा मी हातात ताट घेऊन उभा राहून जेवायचो. अशा पद्धतीच्या एवढ्या वेदना होत्या, असह्य वेदना होत होत्या मला. खूप म्हणजे खूप त्रास झालेला आहे मला तो. हे नंदू सरांनी पाहिलेलं आहे आणि हाच शेवटचा हर्बलचाच पर्याय मी शोधला आणि हर्बलवर माझा विश्वास ठेवला आणि तेव्हापासून मी हर्बल करतोय. मी जवळजवळ माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये मी हर्बलला कधीही विसरणार नाही आणि सतत मी हा सकस संतुलित आहार घेणार आहे जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत.
येस, खूप छान. हा पुन्हा एकदा सांगू इच्छिते, हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे वेगवेगळे रिझल्ट येत असतात. जसं तुमचे कोच सांगणार आहे तसे तुम्ही फॉलो करत जा. नक्कीच छान असा बदल आज कांबळे सरांसारखा तुमच्यातही होणार आहे, पण तुम्ही ते फॉलो करत जा. येस, खूप छान मॅडम. सर, आम्ही मॅडमांशी सुद्धा बोलू इच्छितो.
एक मिनिट, बस बस एक. Good morning.
Yes, good morning madam. Good morning madam. सर्वप्रथम आपला परिचय करून द्या मॅडम.
जयराणी कांबळे मी.
येस मॅडम, किती दिवस झालं आपण या फॅमिलीशी जॉईंट आहात?
7-8 महिने झाले जॉईन.
म्हणजे तुम्ही दोघांनीही एक साथ जॉईन केलेलं आहेत म्हणजे?
जॉईन केले.
ओके ओके, छान छान. कारण की एकटं नाही फिट व्हायचं, आम्ही नेहमी म्हणत असतो लाईफ पार्टनरला घेऊन फिट व्हायचं आहे आपल्याला. कारण की आपण लग्नाच्या ज्या आपण म्हणतो लग्नात जे आपण एकमेकांसोबत 7 वचनं, आपण 7 पावलं वचन घेतो एकत्र, तर नक्कीच तेव्हा आपण म्हणत असतो आपण एकमेकांची साथ सोडणार नाही. तर मग का आपण असं इथे एकाने फिट व्हायचं एकाने नाही व्हायचं, तर दोघांनी फिट व्हायचं आहे, कारण की आपण एकमेकच असतो, एकमेकांची काळजी घेणारे. येस मॅडम, काय डिसऑर्डर घेऊन कॉलशी जॉईन झाला होतात आपण?
हा, माझे जॉईंट पण दुखत होते, टाचा, कंबर, वजन वाढलं होतं.
येस, वजन वाढल्यामुळे मॅडमांच्या टाचा दुखत होत्या आणि कंबर दुखत होती. येस मॅडम, किती केजीचं वजन घेऊन तुम्ही या कॉलशी जॉईन झाला होतात?
माझं 74 होतं सुरुवातीला.
येस, 74 केजी वजन होतं मॅडमांचं या फॅमिलीशी जोडण्या अगोदर, आणि आज 68 केजीचं वजन आहे. मॅडम, आयडियल वेटला आलेला आहात आपण?
अजून 2 किलो कमी करायचंय.
येस, 2 किलो काहीच नाही मॅडम. 2 किलो तर आपण एका, म्हणजे मी तर म्हणेल मॅरेथॉन मध्ये जर आपण भाग घेतला तर 2 किलो नथिंग आहे मॅडम, 2 किलो कमी करण्यासाठी.
हो.
येस, छान. आज जो हा बदल झालेला आहे कसं वाटतंय मॅडम आपल्याला?
हो, खूप छान वाटतंय.
येस, आणि जे आपल्या डिसऑर्डर होत्या कंबरदुखी आणि टाचदुखी, ह्या कशा आहेत आज?
आता पूर्ण बंद झाले दुखायचं.
येस मॅडम, हे कशामुळे झालंय सर्व?
सर्व व्यायाम आणि सकस संतुलित आहार हे नियमितपणे घेतो आम्ही 2 टाइम.
येस, 2 टाइम SMS plan आपण करत आहात, खूप छान. आणि मॅडम, आज आपला फ्लेवर कोणता आहे दोघांचा?
मँगो.
येस, माझ्याकडे सुद्धा आज मँगो फ्लेवर आहे. छान अशी टेस्ट आहे मँगो फ्लेवरची. येस मॅडम, आता आपण गृहिणी असतो, आपल्याला दिवसभर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात वगैरे, तर ह्या जबाबदाऱ्या आपण पार पाडत असताना आपल्याला बरेचसे काही व्याधी असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नसतो. आज राहील उद्या राहील, थोडंसं दुखतंय म्हणून आपण लक्ष देत नसतो. पण ह्या जेव्हा जास्त वेदना होतात तेव्हा आपल्याला असह्य होतात, तेव्हा कुठेतरी आपण डॉक्टरांकडे धाव घेतो. तर तुम्ही डॉक्टरांकडे काही गेला होतात का या ज्या टाचदुखी किंवा कंबरदुखी होती त्यामुळे?
अगोदर 8 दिवसाला जायला लागायचं डॉक्टरकडे, त्याशिवाय घरातली कामच होत नव्हती मला.
येस, नक्कीच. कारण की जेव्हा आपल्याला वेदना असह्य होतात तेव्हा आपण डॉक्टरकडे धाव घेत असतो. पण मॅडम, कधी रिलीफ मिळाला होता का तुम्हाला? आराम मिळाला होता का?
नाही, काय गोळ्या चालू आहे तोपर्यंत 2-3 दिवस, परत आहे ते दुखणं चालूच असायचं. आता 7 ते 8 महिने झाले आम्ही अजिबात डॉक्टरकडे गेलो नाही.
येस, खूप छान. ह्या बदल घडवायचा आहे की डॉक्टरांकडे आज मॅडम आणि सर गेलेले नाहीये. खूप छान. आणि मॅडम, आता तुम्ही गृहिणी आहात, आपण म्हणतो की मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली, मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली. आणि आज आम्ही तर म्हणते रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये एक गृहिणी जेव्हा चांगलं आपल्या घरामध्ये आरोग्यासाठी काही करत असते तेव्हा पूर्ण फॅमिली फिट असते. मग ते सर्व अवलंबून असतं गृहिणीवर, की ती किचन कशा पद्धतीने हाताळते त्याच्यामध्ये. तर आज तुम्ही किचन मध्ये काय बदल घडवलाय मॅडम?
किचन मध्ये बदल झालेत आमच्या. आता चहा तर आमच्या घरातला पूर्ण बंद झालाय सर्वांचा.
येस, खूप छान. हा बदल घडला पाहिजे.
हो, मुलं पण आमच्या आता खात नाहीत बाहेरचं काय, सगळं बंद झालं मुलांचं पण आमचं पण.
आहारामध्ये काकडी, गाजर.
आहारामध्ये गाजर, बीट हे असतं सगळ्यांच्या.
येस, पहिलं तुम्ही सलाड वापरत होतात का मॅडम?
नाही नाही.
येस, कारण की आज सर बोलतात मी 52 वर्षाचा आहे.
दोन
मध्ये आपण जर सलाडच खाल्लं नसेल आणि आता जर आपण सलाडला सुरुवात केली आहे तर खूप छान, कारण की सुरुवात ही आपली जेवणाची फायबर पासून झाली पाहिजे आणि सलाड हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही जेवताना नेहमी 2 डिश भरून घेत जा, एक तुमचं जेवणाचं ताट ठेवत जा आणि एक तुमचं सलाडचं ताट ठेवा. पहिलं खायचं आहे आपल्याला सलाड. येस मॅडम, अजून काय बदल घडवलाय कुटुंबामध्ये?
काय ना, आता मुलं पण आमचे घेतात सकस संतुलित आहार.
वाव, खूप छान. फॅमिलीमध्ये मॅडमांनी आणि सरांनी स्वतःच बदल घडवलाय आणि खरंच का नाही द्यायचं सकस संतुलित आहार मुलांना, दिलाच पाहिजे. आपण नंबर न्यूट्रिशन घेत आहे, मग आपण आई वडील असतो, आपण काय करत असतो, एक वेळेस आपल्याला काही चांगलं मिळालं नाही तरी चालेल, पण आपल्या मुलांसाठी आपण सगळं काही चांगलं देत असतो. मग आपण जर नंबर 1 न्यूट्रिशन घेत आहे तर आपल्या मुलांसाठी का नाही द्यायचं, दिलंच पाहिजे. आणि मॅडम, आता तुम्ही आज दोघांनी असा वर्कआउट गाईड केला आम्हा दोघांना, या अगोदर कधी दोघांनी व्यायामासाठी कधी प्रयत्न केले होते का?
नाही.
नाही नाही,
डायरेक्ट इथंच
इथंच केला पहिल्यांदाच.
येस, कसं वाटतं मॅडम आणि सर, आज जे आपण एकत्र जो व्यायाम करतो जोडीने आणि गोडीने, कसं वाटतंय?
खूप छान.
छान वाटतं.
मॅडम दररोज डेली वर्कआउट आमच्या दोघांना जोडीने आणि गोडीनेच असतात. नेहमी असतो आम्ही वर्कआउटला. सकाळ 5च्या बॅच असतो, 5 बॅच 5 चुकल्यानंतर मग आम्ही 7ला असतो.
येस, कारण की मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की हा मॅडम आणि सर यांनी स्वतःमध्ये घडवलेला बदल आहे आणि हा बदल घडवायचा आहे आपण आपल्या कुटुंब प्रमुखांपासूनच चालू केला पाहिजे, तेव्हाच तर आपलं कुटुंब फिट बनणार आहे. आणि मॅडम आणि सर, आज ज्यांनी ज्यांनी तुमच्यासोबत वर्कआउट केलं त्यांच्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता आपण?
नेहमी वर्कआउट करायचा आणि सकस संतुलित आहार नेहमी घ्यायचा. गुरु जे आपणाला जे कोच जे सांगतायत त्या कोचचं पूर्णपणे आपण मार्गदर्शन घेऊन आपण तो कोच सांगेल त्याप्रमाणे फॉलो करायचा. निश्चितच आपल्या ह्याच्यामध्ये जीवनशैलीमध्ये बदल होईल. आपणाला जे आपले डिसऑर्डर आहेत, जो बदल आहे तो बदल पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल.
येस, खूप छान. कारण की आपले कोच सांगतात ना तेच तुम्ही ऐकत जा, कारण की त्यांचा अनुभव तुमच्यापेक्षा जास्त असतो, त्यामुळे कोचचं ऐकायचं आहे. खूप छान जोडीने आणि गोडीने आज तुम्ही वर्कआउट गाईड केला. नेहमीच असा जोडीने आणि गोडीने वर्कआउट गाईड करावा अशी आम्ही आशा बाळगतो सर आणि मॅडम. येस, आणि आपला जो इथे अनुभव शेअर केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.